या छोट्याशा मुलीनं दाखवलेलं धैर्य केवळ दुकानाला लुटण्यापासून वाचवलं नाही, तर बदमाशांनाही मागे हटायला भाग पाडले. ही घटना पाहणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणि मनात अभिमान निर्माण करणारी आहे. हा व्हिडिओ एका छोट्या दुकानात दरोडा टाकण्याच्या प्रयत्नाचा आहे. दोन गुंडांपैकी एक दुकानात प्रवेश करतो, तर दुसरा बाहेर दुचाकीवरून वाट पाहत असतो. दुकानदार आत येताच तो मुखवटा घातलेला गुंड दुकानदारावर हल्ला करायला सुरुवात करतो. दुकानदाराचे पैसे आणि वस्तू लुटणं हे त्याचं स्पष्ट उद्दिष्ट आहे. दुकानदाराला काही समजण्यापूर्वीच तो परिस्थितीवरील नियंत्रण गमावतो आणि भीतीनं मागे हटतो. व्हिडिओमध्ये तो गुन्हेगार दुकानदाराकडून काउंटरमध्ये ठेवलेले पैसे, मोबाईल फोन ढकलत, मारहाण करत आणि हिसकावण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येते. दुकानदार काही प्रतिक्रिया देण्यापूर्वीच तो पूर्णपणे स्तब्ध होतो. पण त्या क्षणी दुकानात बसलेली एक लहान मुलगी हे सगळं दृश्य पाहत असते. ती दुकानदाराची मुलगी असू शकते. त्या गुन्हेगाराला तिच्या वडिलांवर हल्ला करताना पाहून मुलगी पुढे सरसावते आणि तिच्या हातातला छोटा लॉलीपॉप त्या गुन्हेगाराला देते. तिच्या निष्पाप कृत्यामुळे संपूर्ण परिस्थिती बदलते. मुलीच्या निरागसतेनं त्या बदमाशाला धक्का बसतो. तो आपले सामान खाली ठेवतो आणि क्षणभर निशब्द होतो. त्याचा कठोरपणा वितळतो आणि तो मुलीकडे हळुवारपणे बघत हसतो. नंतर तो घेतलेले पैसे आणि वस्तू परत ठेवून काहीही न घेता दुकानातून बाहेर निघून जातो. मुलीच्या चेहऱ्यावर भीती असली तरी तिच्या वागण्यात असामान्य धैर्य स्पष्ट दिसत होतं. तिच्या निरागस धैर्यानं बदमाशालाही मागे फिरण्यास भाग पाडले. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ जिनी मीम्स या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. नेटकर यांनी यावर भरपूर प्रतिक्रिया दिली आहे.